नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खेळ हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे, प्रकाश देशमुख यांचे प्रतिपादन. पुयार येथे कबड्डी स्पर्धेचे थाटात उद्घाटन. क्रीडा क्षेत्र व खेळांच्या माध्यमातून खेळांमध्ये जिद्द, चिकाटी निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो आणि ह्या सर्व गुणांचा अभ्यासात व सामान्य जीवनात फायदा होत असल्याने युवकांनी नियमित काही वेळ खेळण्यासाठी दिला पाहिजे. खेळ हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. मानवी शरीर सुस्त आणि स्फूर्तिदायक राहण्यासाठी प्रत्येकाने खेळासोबत संलग्न राहिले पाहिजे. आजच्या युवा पिढीने आपल्या जीवनात कोणत्याही व्यसनात न जाता आपल्या शरीराला तसेच आपल्या मनाला स्वस्थ ठेवण्याचा उत्तम प्रकार म्हणजे खेळ होय, असे प्रतिपादन युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रकाश देशमुख यांनी केले. पुयार येथे आयोजित रात्रकालीन कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, खेळातून आपले कौशल्य विकसित होते व सुदृढ आरोग्यासाठी खेळ आवश्यक आहे. प्रत्येक खेळाडूने खेळाडू वृत्ती जोपासली पाहिजे. जय पराजय होतच असतो. पराभव झाला तरी कुणी स्वतःला कमजोर समजू नये. पुन्हा प्रयत्न करून त्या दिशेने वाटचाल करावी, असाही सल्ला त्यांनी यावेळी खेळाडूंना दिला. तालुक्यातील पुयार येथील सार्वजनिक हनुमान मंदिराच्या भव्य आवारात जय बजरंग क्रीडा मंडळ पुयारच्या वतीने आयोजित रात्रकालीन कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन रविवारी अकरा जानेवारीला करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन पुयारचे सरपंच शैलेश रामटेके यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी येथील युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश देशमुख, तर सहउद्घाटक तेजराम दिवटे, उपाध्यक्ष म्हणून दयाराम बुर्डे, प्रभाकर देशमुख, तर दीप प्रज्वलन करते अनुश्वर कापगते, प्रमुख अतिथी म्हणून माधवराव कापगते, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पृथ्वीराज शेंडे, डॉक्टर रॉय, मारुती दिवटे, खुशाल रामटेके, माजी सरपंच शांताबाई इडपाचे, निर्मला गुजर, पार्वता राऊत यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. जय बजरंग क्रीडा मंडळ पुयारच्या वतीने भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मशाल मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पुयार नगरीत मशाल मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधले. या मशाल मिरवणुकीत जय भवानी, जय शिवराय व कबड्डीच्या फलक घेऊन शेरेबाजी करीत संपूर्ण पुयार नगरी दुमदुमली, हे मात्र विशेष. या कार्यक्रमाचे संचालन सौरभ राऊत यांनी केले, तर आभार मारुती पारधी यांनी मानले.